सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे पाहून कधी कधी आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो तर कधी दुःखही होतं. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेतीच्या वादातून गुंडांनी एका व्यक्तीचे हातपाय तोडल्यानंतर हा प्रकार घडला. जखमी पतीला पाठीवर घेऊन जाताना पत्नीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. उत्तर प्रदेशमधील या हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे, ज्यावर नेटकऱ्यांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. महिलेच्या पाठीवर बसलेल्या तरुणाच्या एका पायाला आणि हाताला प्लॅस्टर दिसत आहे. स्थानिक पोलिसांनी गुंडावर किरकोळ कलम लावून गुन्हा दाखल केला असून कुणालाही अटक केली नाही, तर पत्नीने त्याला SP कार्यालयात आणल्यानंतर चौकशीचे आदेश दिले. त्याचबरोबर सदर आरोपीवर कडक कारवाई करण्याची अनेक नेटकऱ्यांनी मागणी केलेली आहे.